भारतात सध्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होऊ घातल्या आहेत. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या आपल्या देशात देवभूमी असणारा उत्तर प्रदेश हा कायमच राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलाय. कारण लोकसभेसाठी सर्वाधिक जागा उत्तर प्रदेशात आहेत, त्यामुळे सत्तेची सर्वाधिक समीकरणं ही उत्तर प्रदेशात ठरतात असं म्हटलं जातं. याच उत्तर प्रदेशातल्या एका शहराला पंतप्रधानांचं शहर म्हणूनही ओळखलं जातं. तशी ओळख या शहराला का मिळाली आहे? कारण भारताच्या माजी सात पंतप्रधानांचं या शहराशी विशेष असं नातं आहे. उत्तर प्रदेशातील याच शहरामधून हे उमेदवार म्हणून ही लोक निवडून आली आणि त्यानंतर त्यांनी पंतप्रधान पद भूषवलं. उत्तर प्रदेशातलं हे नेमकं कुठलं शहर आहे आणि या शहराचा या पंतप्रधानांशी नेमका कसा संबंध आहे ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकांच्या दृष्टीनं भारतात सगळ्यात मोठं राज्य असलेलं उत्तर प्रदेश यालाच देवभूमीही म्हटलं जातं. भारतीय राजकारणात आणि विशेष करून लोकसभेच्या रिंगणात या राज्याला विशेष महत्त्व प्राप्त होतं, कारण ऐंशी लोकसभेच्या जागा एका उत्तर प्रदेशातून येतात. त्याचमुळे उत्तर प्रदेश हे राज्य भारताच्या राजकारणाचं सत्ता केंद्र म्हणूनही ओळखलं जातं. केवळ संख्यात्मकच नाही तर देशाला नेतृत्व देण्यातही या राज्याचा हात आजवर कोणीच धरला नाही, कारण याच राज्यात असणाऱ्या प्रयागराज या शहरानं आजवर भारताला सात पंतप्रधान दिलेत आणि याचीच कहाणी ही मोठी रंजक आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या संगमासाठी प्रसिद्ध असलेल्या प्रयागराजच्या भूमीतून अनेक पंतप्रधानांनी जन्म घेतला. खरं तर उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज या शहरात लोकसभेच्या फक्त दोनच जागा आहेत. त्यात पहिली आहे ती प्रयागराज आणि दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे फुलपूर. आणि विशेष म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री आणि तिसरे विश्वनाथ प्रताप सिंह तीनही स्वतंत्र भारताचे माजी पंतप्रधान याच शहरातून निवडून आले आहेत. म्हणजे प्रयागराज याच मतदारसंघातून लोकसभेचे ते सदस्य झाले आणि त्यानंतर भारताचं पंतप्रधान पद त्यांनी भूषवलं. पंडित जवाहरलाल नेहरू यांचं वास्तव्य प्रयागराजमध्ये होतं. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू याच शहरात राहत होते. आनंद भवन हे त्यांचं घर होतं. तर देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी देखील प्रयागराज याच शहरातून निवडणूक लढवली आणि जिंकली आणि ते स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून विराजमान झाले. बरं, नेहरू नंतर इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांचा देखील तत्कालीन अलाहाबाद आणि आत्ताच प्रयागराज या शहराशी जवळून संबंध आलाय. त्यांचं या शहराशी जवळचं नातं राहिलंय, कारण इंदिरा गांधी आणि राजीव गांधी ही दोघंही प्रयागराजमध्ये काही काळ वास्तव्यास होती आणि इंदिरा गांधी आणि राजीव गांधी या दोघांनी देखील नंतर भारताचं पंतप्रधानपद भूषवलंय.
त्यानंतर येतात व्ही पी सिंग अर्थात विश्वनाथ प्रताप सिंह हे तत्कालीन अलाहाबाद विद्यापीठाचे विद्यार्थी होते. तसंच गुलझारीलाल नंदा हे देखील अलाहाबाद विद्यापीठाचेच विद्यार्थी होते आणि पुढे व्ही पी सिंग आणि गुलझारीलाल नंदा हे दोघंही भारताचे पंतप्रधान झाले. Bollywood star big B Amitabh Bachchan यांनी देखील प्रयागराज याच मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि खासदारकी मिळवली होती. तसंच भाजपचे ज्येष्ठ नेते मुरली मनोहर जोशी हे देखील याच मतदारसंघातून खासदार झाले होते. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या प्रयागराजमधून गेल्या दोन वर्षात भाजपचे उमेदवार निवडून आलेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला या शहरातून भाजपच्या उमेदवारांचा विजय झाला होता. यामध्ये दोन हजार चौदा ला समाजवादी पक्षाचे माजी खासदार श्यामचरण गुप्ता यांनी भाजपमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली होती आणि त्यांनी ती निवडणूक जिंकली. तर दोन हजार एकोणीस ला काँग्रेस नेत्या रीटा बहुगुणा जोशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. आता त्या तिथून खासदार आहेत. मोठा आणि समृद्ध इतिहास लाभलेल्या या मतदारसंघात यंदा भाजप हॅट्रिक करणार का हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.